Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. सफला एकादशी ही नवीन वर्ष 2024ची पहिली एकादशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. सफला एकादशीचे व्रत नवीन वर्षात दोनदा आहे. नवीन वर्षातील हे पहिले आणि शेवटचे व्रत देखील आहे. म्हणजे या व्रताने एकादशीची सुरुवात होत असून यंदाच्या एकादशीच्या व्रताची समाप्ती याच एकादशी व्रताने होणार आहे. सफला एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने कामात यश मिळतं. यंदा सफला एकादशीचं व्रत रविवारी म्हणजे 7 जानेवारी रोजी होणार आहे. या वर्षाच्या एकादशीच्या व्रताला सफला एकादशीपासून सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष कृष्ण पक्षाची एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. 7 जानेवारी रोजी सफला एकादशीची पूजेची वेळ सकाळी 8:33 ते दुपारी 12:27 आहे. या वेळेमध्ये आपल्याला श्री हरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. तसेच 8 जानेवारी रोजी सकाळी 7:15 9:20 आपण आपला एकादशीचा व्रताचा उपवास सोडू शकतात. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याबरोबर श्री हरी विष्णूंची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्यात आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्यही दूर होतं. आणि सफला एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होतं. या वर्षातील पहिली एकादशी आहे सफला एकादशी आणि सफला एकादशीच्या नावातच सफलता आहे. आणि म्हणूनच जर ह्या दिवशी आपण कोणतेही उपाय केले किंवा कोणतीही सेवा केली तर त्याचं पुण्य आपल्याला हजार पटीने प्राप्त हे होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला वर्षभर धन दौलत संपत्तीची कधीही कमतरता होणार नाही. अत्यंत प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. सफला एकादशी नावाप्रमाणेच मनोकामना पूर्ण करणारी आणि आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करून देणारी एकादशी आहे. जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्ष पुण्य प्राप्त होतं.
या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, पिवळी केळी आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण पाठ करून आरती करा. या एकादशीच्या दिवशी तांदळाच्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा आपल्याला तांदूळ अर्पण करायचे नाही आहेत. तर ही तर तुम्हाला मी पूजा विधी सांगितली. तर चला जाणून घेऊया ती वस्तू कोणती आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे. तर संध्याकाळी हा आपल्याला उपाय करायचा. संध्याकाळी म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या घरी दिवाबत्ती करतो, म्हणजे ज्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते त्यावेळेस जर हा आपण उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकतात, मातीचा, कणकेचा, पितळेचा, स्टीलचा, जो तुमच्याकडे दिवा असेल तो तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये लांब वात टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता, मनोकामना पूर्ण करण्याकरता किंवा धनासंबंधित करतो त्याच्याकरता नेहमी गाईचं तूपच वापरलं जातं. आता हा जो दिवा आपण तयार केला आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आणि ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. त्या स्टीलच्या प्लेटवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू आणि त्याच्यावरती जी आपल्याला पिवळी फुलं ठेवायची, जी दिव्याखाली आपल्याला वस्तू ठेवायची ती म्हणजे पिवळी फुलं. पिवळी फुलांची आपल्याला पाकळ्या ज्या आहेत त्या स्वास्तिकवरती ठेवायच्या आहेत, कारण पिवळी फुलं जी आहेत श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आणि ह्या पिवळ्या पाकळ्यांवरती जे आहे जो दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये श्री हरिविष्णूंचा फोटो असेल किंवा बाळगोपाळाची मूर्ती असेल तरीही चालणार आहे. आपल्याला तिथेच हा दिवा जो आहे प्लेटबरोबर ठेवून द्यायचा आहे. काळजी एवढी घ्यायची किमान रात्री 12 वाजेपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित राहायला पाहिजे, एवढं तूप आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि तिथेच बसून आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, एक माळ आपल्याला म्हणजे 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला बोलता येत नसेल तर यूट्यूबला लावून द्या आणि तिथेच हात जोडून बसा आणि ते श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर जे आहे सफला एकादशीची व्रतकथा वाचायला अजिबात विसरू नका, कारण केवळ व्रतकथेचं श्रवण केल्याने सुद्धा आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. माझ्या चॅनलवर त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, आवर्जून चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला तो सुद्धा ऐकायला मिळेल. केवळ श्रवणने सुद्धा अतिशय पुण्य असं आपल्याला मिळत असतं.
त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळसुद्धा दिवा लावायचा आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनालासुद्धा खूपच महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या पूजनालासुद्धा खूपच महत्त्व आहे. ज्याप्रमाणे एकादशी व्रत श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीलासुद्धा प्रिय आहे. म्हणूनच जे आहे आपल्याला दिव्यासमोर जेव्हा आपण बसणार आहेत हा उपाय करण्याकरता, ही सेवा करण्याकरता, त्यावेळेस आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण हे करायचं आहे. आणि हा उपाय किंवा ही सेवा आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून कधीही करू शकतात, नक्की करा, कारण ही सेवा केल्यामुळे श्री हरी विष्णू आपल्यावर अतिशय प्रसन्न होतात. आणि जर ज्या घरामध्ये श्री हरी विष्णू असतील त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही साई रूपामध्ये असणारच आहे. आणि धनाची देवीची जर आपल्यावर कृपा राहिली तर आपल्या जीवनामध्ये कधीही पैशासंबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या येणार नाहीत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, कारण दिव्यापासून केले गेलेले प्रत्येक उपाय हे नेहमी कारगर ठरत असतात. कारण दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा त्यागाचा प्रतीक आहे, दिवा हा तेजाचा प्रतीक आहे. आणि ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. म्हणूनच आज प्रत्येकाने हा इच्छापूर्ती दिवा लावायचा, ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व संकट हे दूर होणार आहेत आणि त्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.